मजेदार मराठी कोडी सोडवा 10 सेकंदामध्ये. पहिलं कोड आहे, अशी कोणती गोष्ट आहे जी आपल्याला फ्रीमध्ये भेटते तरी सुद्धा हॉस्पिटलमध्ये गेल्यावर विकत घ्यावी लागते? सांगा पाहू ती गोष्ट कोणती आहे? ती गोष्ट आहे ऑक्सिजन. कोड नंबर 2. 7 अक्षरी जिल्हा आहे महाराष्ट्रात. 7 अक्षरी जिल्हा आहे महाराष्ट्रात, त्याला काना नाही, मात्रा नाही, वेलांटी नाही. सांगा पाहू तो जिल्हा कोणता आहे? तो जिल्हा आहे अहमदनगर. कोड नंबर 3. नाव एका माणसाचे 4 अक्षरी. पहिले दुसरे अक्षर मिळून त्याच्या बायकोचे नाव, दुसरे तिसरे अक्षर मिळून त्याच्या मुलीचे नाव, तिसरे चौथे अक्षर मिळून त्याच्या मुलाचे नाव, चारही अक्षर मिळून त्याचे नाव. ओळखा पाहू ते नाव काय आहे बरं? ते नाव आहे सीताराम. कोड नंबर 4. कोकणातून आली माझी सखी, कोकणातून आली माझी सखी, तिच्या मानेवर दिली मी बुक्की, तिच्या घरभर पसरल्या लेकी, सांगा पाहू मी कोण? मी आहे लसूण. कोड नंबर 5. मुलाला एक वस्तू दिली आणि म्हटले, तुला तहान लागली तर ती खा, तुला भूक लागली तर ती खा, तुला थंडी वाजली तर ती जाळ. ओळखा पाहू ती वस्तू कोणती? ती वस्तू आहे नारळ. अशाच प्रकारची नवीन नवीन कोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.